विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या स्वराज्याचे निर्माते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अफाट कर्तृत्वाबद्दल आपणाला माहिती आहेच. शिवरायांनी उभारलेल्या गड किल्ले, त्यांचे शौर्य, त्यांच्या आयुष्यातील प्रसंग देखील तुम्हाला माहिती आहेतच. तुम्ही त्या गड आणि किल्ल्यांना भेट देखील दिली असेल. परंतु हे सर्व गड किल्ले, महाराजांच्या आयुष्यातील प्रसंग तुम्हाला थ्री डी अर्थात त्रिमितीय स्वरूपात बघायला मिळाल्यास आनंद वाटेल याची खात्री आहे. दिवंगत बाबासाहेब पुरंदरे यांनी उभारलेल्या पुण्यातील आंबेगाव इथल्या शिवसृष्टीत तुम्हाला हे सर्व पाहायला मिळणार आहे. अत्यंत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केलेल्या विविध इतिहासकालीन कलाकृती तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहेत. चला तर मग आता आपण पाहूयात नेमकी कशी आहे शिवसृष्टी. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा. गोविंदाग्रजांच्या या ओळी महाराष्ट्राची ओळख. सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यातील गड किल्ल्यांनी शिवरायांच्या पायाची धूळ आपल्या मस्तकी धारण केली आहे. स्वराज्यातील गड किल्ले आपणाला आधुनिक त्रिमितीय स्वरूपात पुण्यातल्या आंबेगाव इथल्या शिवसृष्टीत पाहायला मिळतात. तंत्रज्ञानयुक्त आणि ऐतिहासिक दुर्गवैभव अनुभवण्यासाठी शिवसृष्टीला जरूर भेट द्या.